नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. गेले ते 2 ते 3 दिवस मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे बदलापूर शहरात ठिकठिकाणी पाणी साचत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. सध्या आपण बदलापूर भुयारी मार्गाजवळ आहोत. बदलापूर भुयारी मार्ग देखील नदीचं स्वरूप या भुयारी मार्गाला आले असल्याचं आपल्याला सध्या दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी साचल्यामुळे नागरिकांना या पाण्यातूनच सध्या प्रवास करावा लागतोय. अनेक नागरिक या ठिकाणी वाहनं याच पाण्यातून घालत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. जीव मुठीत घालून या ठिकाणी नागरिक या पाण्यामधून प्रवास करत आहेत, या भुयारी मार्गामधून प्रवास करत आहेत. आजूबाजूच्या परिसरातील काही हॉस्पिटल या ठिकाणी आहेत, काही दुकाने या ठिकाणी आहेत, त्यांच्या पायऱ्या देखील या पाण्याखाली गेल्या असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि स्टेशन परिसरात देखील अशाच प्रकारचं पाणी आता जायला सुरुवात झालेली आहे. बदलापूर उल्हास नदीला देखील आता मोठ्या प्रमाणात पाण्याची वाढ होत आहे आणि बदलापूर गांधी टेकडीसमोरचा हा जो भुयारी मार्ग आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी गेलेलं आहे आणि अनेक नागरिक चालत देखील याच पाण्यातून प्रवास करत आहेत. गेले 2 ते 3 दिवस सध्या मुसळधार पाऊस बदलापूर शहरामध्ये पडत आहे आणि काल रात्री आणि आज सकाळपासूनच जोरदार बॅटिंग सध्या पावसाने सुरू केलेली आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत नागरिकांची मोठ्या प्रमाणात सध्या गैरसोय होत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. अनेक दुकानं देखील आजूबाजूला आहेत, त्यांचे देखील असाच पाऊस पडत राहिला तर त्यांच्या देखील दुकानात हे पाणी जाण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यामुळे त्यांच्यामध्ये देखील सध्या भीतीचं वातावरण यामुळे निर्माण झालं असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. अशीच परिस्थिती संपूर्ण बदलापूर शहरामध्ये आपल्याला सध्या दिसून येते. पावसाबाबतचे जे काही अपडेट आहेत ते आपण आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. कॅमेरामन संकेत वडेकरसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.